नितेश राणेंच्या गांडीत लाठ्या मारून अटक केला पाहिजे, आमदार कैलास गोरंट्याल यांची आक्रमक प्रतिक्रिया. मशिदीमध्ये घुसून मुस्लिम समाजाला चुनचुन के मारेंगे, राणेंच्या वक्तव्यानंतर आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. नुकताच नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करत मुस्लिम समाजाला मशिदीमध्ये घुसून चुनचुन के मारेंगे असं वक्तव्य केलं होता. दरम्यान यावर बोलत असताना जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. नितेश राणेंच्या गांडीत लाठ्या मारून त्यांना अटक केला पाहिजे, आमची सरकार येऊ द्या मग बघतोय, अशी प्रतिक्रिया आज माध्यमांशी बोलताना आमदार गोरंट्याल यांनी दिले. नितेश हा का सरकारचा जावई आहे का, असा प्रश्न देखील गोरंट्याल यांनी उपस्थित केलाय. ग्लोबल न्यूज मराठीकरिता बासित बेग, Jalna.
हे बघा, या निलेश राणे असेल, नितेश राणे असेल किंवा नारायण राणे असेल, या तिघाचे डोके खराब झालेले आहे. गेल्या 6 महिन्यात जे परिस्थिती बघतोय की यांना काय करायचे, छत्रपती शिवाजी महाराजाचे पुतळा पडला, बदलापूरमध्ये जे बलात्कार झाला आणि त्यामुळे जे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी, आमचे शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी याच्या विरोधात एक वातावरण झाला, त्याला कुठंतरी हे वातावरणाला खाली करून नवीन काहीतरी यायला म्हणून हा प्रकार आहे. आणि गृहमंत्री काय झोपतो का? अरे या निलेश राणेंना तर अरे गांडीत त्याला लाठ्या मारून त्याला आतापर्यंत अटक केला पाहिजे. जर दुसरा कोणी असं बोलला असतं ना तर त्याला जेलची हवा खाली असते. आता काय झालं, त्याच्या विरुद्ध 2 FIR दाखल झाले, तो मोकळा फिरतो. काय जावई आहे का तो सरकारचा? त्याला हाणून रस्त्यावर मारून मारून त्याला पोलीस स्टेशन आत केलं पाहिजे या मताचा मी. आणि असा मारायचं की भविष्यात असा कोणी माणूस कोणत्याही धर्माविषयाचा बोललं नाही पाहिजे, असा मारला पाहिजे. पण आता का गृहमंत्री, मला वाटतं की याच्या मागे गृहमंत्रीचा डोका तर नाही, मला असं शंका येते. आणि यांना माहीत आहे की तुमची सरकार येणार नाही म्हणून नाही करतात. ठीक आहे, उद्या आमची सत्ता येऊ द्या, त्या निलेशच्या गाडीवर लाथा मारून त्याला कसा आग करतो बघा तुम्ही.